ह्या पिक्चरचं शूटिंगचा अनुभवच फिनॉमिनल होता. आम्ही अ, महाबळेश्वरला गेलो, एका शेड्यूलमध्ये करायचं ठरलं तिकडे आणि अ, आम्हाला एक लोकेशन सापडलं, सुंदर एक घर. श्रेयसचं जे घर दाखवायचं होतं, अप्रतिम असं दरीत घर होतं. मग अ, आम्ही ते घेतलं, पण तिकडे त्या घरामध्ये चार बेडरूम होते आणि बाहेर एक त्याचं आउट हाऊस होतं, तिकडे सात बेडरूम, म्हणजे जवळजवळ अर्ध युनिट तिकडेच राहिलेलं. आणि श्रेयसची जी मी बेडरूम केलेली पिक्चरमध्ये ती माझी बेडरूम होती. त्यामुळे खूप गंमत होती. सकाळी मी नॉर्मली कसं असतं, आता तयारी करायची आहे, चला उठा सकाळी. मी आपलं सकाळीच त्यांना सांगायचो की तुमची तयारी झाली की मला उठवा, मी इथेच आहे. त्यामुळे ती जी एक गंमत होती ना सिनेमा करताना, कुठेच जायचं नव्हतं, उठायचं आणि शूटिंग करायचं होतं. कित्येक वेळा असं लेट उठलो, घाईघाईत, शॉट रेडी आहे, हो हो, तो शॉट घेऊन आल्यानंतर मी आंघोळ केलेली आहे. म्हणजे दुसरा शॉट होईपर्यंत मग वेळ मिळायचा ना. त्यामुळे it was that was fun. आणि सगळे म्हणजे पॅकअप नंतर पण सगळे छान एकत्र जेव्हा श्रेयसला आम्ही फक्त दुसरीकडे, म्हणजे ते पण जवळच होता तो, पण तो पण बऱ्याच वेळा सगळं रात्री जेवण झाल्यावरच जायचं तिकडे किंवा डबा तिथे जायचा इथून. पण अं, तो जो एक एलिमेंट होता त्याच्यात आणि अं, ते हाईटवर होतं, ते एक फक्त जरासं त्याच्यात काही हे होतं ते की अं, कधी ढग यायचे, म्हणजे शॉट चालू आहे, चला रेडी टेक ॲक्शन म्हटलं असे ढग यायचे तांबारे. ते ढग जाईपर्यंत मग कित्येक वेळा, म्हणजे त्यांचा जो हा लग्नाचा सीन होता ना, तो आम्ही किती वेळ करत होतो. चला शॉट रेडी, आले ढग. It was unreal. म्हणजे ग- हार ह्यांनी गौरीच्या गळ्यात घालायचा का त्याच्या वडिलांच्या घरात घालायचा, इतकं होतं ते. ती एक धमाल होती आणि अं, मजा होती. सुहास ताईंची जी बेडरूम आम्ही सिनेमात दाखवली ती सुहास ताईंची बेडरूम होती पॅकअप नंतर. तर त्यांना तर काहीच प्रॉब्लेम होती, उठायचे आणि चला शॉट रेडी. तर ती एक अं, ह्या सिनेमासाठी ना खूप एक पॉझिटिव्ह गोष्ट. आणि it was म्हणजे ह्या शू- ह्या पिक्चरचं शूटिंग इतकं ब्युटिफुल झालं, वेदर चांगलं, छान ठिकाणी राहिलो होतो आणि गरम नाही, काही नाही, फार प्रवास करायचा नाही आहे. आणि तू त- हा पण वेगळा राहिला हा बाजूमध्ये ह्याचं सकाळी, हा सकाळी कधी दिसायचा चालत किती किलोमीटर चालायचं सुरू, सात किलोमीटर. हां, त्यामुळे बट it was family.